ही बघा कशी रडती रे बघा. काय झालं तुला? कुणी मारलं? कुणी मारलं तुला? कुणी मारलं तुला? कुणी मारलं? हे कशी दिसते बघा. ए हो, हे मायरा कशी दिसती, छान दिसती रडताना तर लय बाबा. बघा कशी दिसती, छान दिसती मायरा. बघ गप बसली का नाही? आहा. का रडत होती तू? का रडत होती? काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? काय बघती त्याच्यात आता? <laughs> काय पाहिजे तुला? बोल ना, बोल काय पाहिजे? का रडते तू? बघा कशी दिसती ती, बघती स्वतः कसं पाणी पडते डोळ्यातून. पुस तोंड पुस. पुसा. बस. वा वा, कसं पुसती तू अशी? रडली? जास्तच रडली वाटतं. पुसा पुसा. आईज कुठे आहे तुझी? आईज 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 दाखव. नोज त्यांना दाखव, त्यांना नोज दाखव तुझं, दाखव, हात लावून दाखव. नोज दाखव. हे माउथ आहे, माउथ, लिप. नोज दाखव. हेड, हेड, हां नोज, हेड, हां फिंगर, फिंगर दाखव. फिंगर, फिंगर दाखव, दाखव ना. काय बघते, काय हसते का? <laughs> तोंड वाकडं करते का? तशी करते तू? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, रुसली माझी मायरा, रुसली. दादा स्कूलला गेला, दादा गेला ना, तुला पण जायचंय म्हणून रडती मायरा. जायचं तुला दादासोबत? जायचं गाडीवर भूर जायचं तुला? जायचं का? कसं जायचं भूर? कसं? अयो, अयो. आई दादा गेला, तुला नाही नेला? दादा गेला, गेला दादा. आई तुला नाही नेलं दादाने स्कूलला? नाही नेलं? जायचं का? जायचं भूर जायचं गाडीवर. पप्पा गेले ना दादाला घेऊन गाडीवर. आ कुठे पप्पा? शी, असं नाही करायचं. दादा, हो दादा, चल आपण जाऊ, भूर जाऊ गाडीवर. जायचं का? जायचं ना? काय बघायला लागली तू एवढी स्वतःच एकटी? राहून दे.